राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे आयुक्त धीरज कुमार हे सध्या मेळघाट दौऱ्यावर असून त्यांनी मोथा उपकेंद्राला भेट दिली. यावेळी उपकेंद्रातील आरोग्यविषयक माहिती वैद्यकीय अधिकाऱ्यांनी आयुक्तांना दिली. येथील कामकाजाबद्दल समाधान व्यक्त करत डॉक्टर तथा कर्मचाऱ्यांचे कामाची आयुक्तांनी प्रशंसा केली. मेळघाटातील कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यू कमी करण्यासाठी विविध प्रकारच्या योजना राबवण्यात येत आहे. त्यावर करोडो रुपयांचा निधी देखील खर्च करण्यात येत आहे. मात्र मेळघाटातील कुपोषण, बालमृत्यू, मातामृत्यू याला अजूनही हवा तसा आळा बसला नाही. दरवर्षी मेळघाटच्या नावावर नाविन्यपूर्ण योजना राबवित असताना मेळघाटला याचा फायदा होताना दिसून येत नाहीये. त्यामुळे राष्ट्रीय आरोग्य अभियानाचे आयुक्त धीरज कुमार मेळघाटातील स्थिती जाणून घेण्यासाठी 2 दिवसीय दौऱ्यावर आले होते. या दौऱ्यात मेळघाटातील विविध आरोग्य केंद्रांना त्यांनी भेटी दिल्या आणि समस्या जाणून घेतल्या. त्यानंतर रविवारी संध्याकाळी amaravati इथं आढावा घेणार आहे. यावेळी मुंबई येथील संचालक डॉक्टर नितीन आंबाडेकर, akola येथील आरोग्य उपसंचालक डॉक्टर तरंग तुषार वारे, जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुरेश आसोले, जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर दीपक सौंदळे आदींची उपस्थिती होती.
आणि सर, त्यांची जी बायको होती पूर्ण आपण.
किशोर कुमार प्रशस्ती.